चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा विचारमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना शुभ गुरुवार. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळींनो, सगळ्यांच्या आग्रहाखातर आणि सगळ्यांच्या इच्छेखातर खूप जणांचे कमेंट्स आले आहेत की ताई, गुरुचरित्र पारायणाच्या म्हणजे संपूर्ण नियम काय आहेत, अटी काय आहेत, कधी सुरुवात करायची आहे, कधी समाप्ती करायची आहे, त्याबद्दल संपूर्ण नियम आणि संपूर्ण माहिती आम्हाला सांगा, नक्कीच यावरती व्हिडिओ बनवा, असे भरपूर कमेंट्स आलेले आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा त्याच्यावरतीच असणार आहे की आपल्याला 4 डिसेंबर या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी दत्त जयंती आहे आणि त्यानिमित्त 28 नोव्हेंबर पासून ते आपले 5 डिसेंबर पर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाचा सप्ताह आपल्या सर्व दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये सुरू होणार आहे. सर्व दत्त भक्त, स्वामी भक्त या पारायणामध्ये सहभाग तर घेणार आहेतच सामूहिक पद्धतीने, पण ज्यांना शक्य नाही आहे केंद्रामध्ये, मठामध्ये पारायण करणं, ते स्वगृही तर नक्कीच करणार आहेत. तर मंडळींनो, असे भरपूर सेवेकरी आहेत जे व्हिडिओ पाहत आहेत, त्यांना ऑलरेडी माहिती आहेत नियम अटी काय आहेत, कशी आहेत, ते सगळं माहिती असेल. पण असे भरपूर आता दत्त भक्त, स्वामी भक्त आहेत जे नव्याने या मार्गात आले आहेत आणि त्यांना हे सर्व काही माहिती ऐकून दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं अशी अनुभूती येते, हे हे अनुभव आपल्याला मिळतात, आपल्या अडचणी दूर होतात, दुःख दूर होतं, असं ऐकल्यावरती त्यांची सुद्धा इच्छा होते की नाही, आपण सुद्धा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं. पण एक मनामध्ये भीती असते त्यांच्या की नाही, दत्त महाराजांचं पारायण आहे आणि दत्त महाराज हे म्हणतात की म्हणजे खूप जणांना भीती वाटते की बा त्यांचं जे काही पारायण आहे श्री गुरुचरित्र ग्रंथाचं, ते पारायण करताना भरपूर नियम अटी आहेत, मग ते आपल्याला म्हणजे पाळणं होईल का? जर एखादी चूक झाली त्या नियम अटी पाळताना तर आपल्याला दत्त महाराज शिक्षा करतील, आपल्याला कठोर शिक्षा देतील किंवा आपल्याकडून चूक झाली तर काहीतरी कोप होईल त्यांचा. तर असं काही नसतं. आपले भगवंत कधीही आपल्यावर कोपत नाही, आपले गुरु कधीही आपल्याला स्वतःहून ते त्रास देत नाही. आपले कर्म, आपले प्रारब्धाचे भोग याच्यावरतीच आपल्याला संपूर्ण आपल्या आयुष्यभरामध्ये जे काही संकट, अडचणी, त्रास आपण भोगतो ते सर्व आपल्या स्वतःच्या कर्माने आपण भोगत असतो, प्रारब्धाच्या भोगाने आपण भोगत असतो. त्यामध्ये कुठलाही भगवंत, कुठलीही इष्टदेवता, कुठलेही गुरु स्वतःहून संकट तुमच्या आयुष्यात आणत नाही. मग कुलदेवी कुलदेवता असू दे, पितर असू दे, कोणीही आणत नाही. फक्त आणि फक्त त्यांची आराधना वेळेवर झाली नाही, फक्त त्यांची वेळेवर सेवा झाली नाही तर नक्कीच आपल्याला थोडेफार अडचणी जाणवतात. कारण की ज्यावेळेस आपल्याला प्रारब्धाचे भोग आपल्या आयुष्यात येत असतात त्याच वेळी जर आपण गुरूंची आराधना करत असू, नामस्मरण करत असू, सेवा करत असू इष्टदेवतांची किंवा कुलदेवतांची, त्यावेळेस त्या प्रारब्धाचे भोग कुठेतरी कमी होतात, त्याची झळ आपल्याला पोहोचत नाही. हे काम आपले गुरु, आपले इष्टदेवता करत असतात. त्यामुळे भगवंताकडे बघताना कधीही एक भीतीने बघू नका. भीतीचा विषय नाही आहे भगवंत, तर भगवंत जो आहे तो भक्तीने पाहण्याचा विषय आहे, अनुभवण्याचा हा विषय आहे. त्यामुळे कोणतीही देवता तुम्हाला कधीही कठोर शिक्षा देत नाही जर नियम अटी तुमच्या चुकले तर. आणि एवढे काही कडक नियम नाही आहेत श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करताना. मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. थोडासा व्हिडिओ मोठा झाला तर समजून घ्या.
तेवढीच माहिती महत्वाची आहे, कारण की खूप जणांना इच्छा आहे, मी कमेंट्समध्ये पाहिलं आहे, म्हणजे वाचलं आहे, खूप जणांची इच्छा आहे की यावेळेस दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण त्यांना करायचं आहे. आणि खरंच पण ती मनातली भीती काढायचं काम मी आज करणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपल्याला 7 दिवसाचं एक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असतं. त्यासाठी सर्वात प्रथम आपला अशा पद्धतीने श्री गुरुचरित्र ग्रंथाची पोथी आपल्याला पाहिजे असते पारायण करताना. मग ते सप्ताहामध्ये असू दे किंवा तुम्ही वर्षभरामध्ये कधीही तुमच्या मनामध्ये जेव्हा येईल त्यावेळेस तुम्हाला पारायण करायची इच्छा असेल त्यावेळेस तुम्हाला ही पोथी हवी असते. आता ही जी श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे हा जुना आहे जरासा, म्हणजे एक 10-12 वर्षापूर्वीचा हा ग्रंथ आम्ही केंद्रातून घेतलेला होता. या ग्रंथावरती माझ्या मिस्टरांनी किंवा मी असेल भरपूर पारायण केलेलं आहे, भरपूर. आणि हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना खरंच सांगते, म्हणजे या ग्रंथाने आयुष्यामध्ये खूप अशक्य गोष्टी आमच्या शक्य केलेल्या आहेत. जे विचार सुद्धा केले होते ते सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या आयुष्यामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात प्रारब्धाचे भोग हे भोगावेच लागतात, अडचणी असतातच, पण त्याची झळ आम्हाला खूप कमी प्रमाणात पोहोचायचं काम केलं असेल तर ह्या ग्रंथाने केलं आहे, स्वामींच्या प्रत्येक सेवेने केलं आहे, पारायणाने केलेलं आहे. असं नाही म्हणणार की ह्याच ग्रंथामध्ये संपूर्ण नामस्मरण असेल, सगळ्या सेवा असेल, त्या मनोभावे श्रद्धेने जर आपण केलं तर नक्कीच आपल्या सगळ्या संकटातून मुक्ती आपल्याला मिळत असते. आता हा जो ग्रंथ आहे बघा, हा मराठी भाषांतर आहेत. खूप जणांना प्रश्न आहे की हा ग्रंथ संस्कृतमध्ये आहे का मराठीमध्ये, तर तुम्हाला मराठी, संस्कृत, हिंदी, इंग्रजी अशा प्रकारे चारही भाषांमध्ये हा ग्रंथ तुम्हाला अवेलेबल आहे. खरंच सांगते, तुम्ही सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. आणि मी ज्या दादांचं कॉन्टॅक्ट नंबर इथे मी पिप करेल, त्यांच्याकडे सुद्धा हा ग्रंथ आहे आणि त्यांच्याकडे मराठीमध्ये हा ग्रंथ आहे, हिंदीमध्ये आहे की नाही मला माहिती नाही, पण हा ग्रंथ आहे, नक्कीच तुम्ही मागून घ्या. आता याची 10-12 वर्षापूर्वी फक्त 100 रुपयाची किंमत होती या ग्रंथाची, आता किती आहे माहिती नाही मला, पण नक्कीच हा ग्रंथ तुमच्याकडे असायला पाहिजे, खरं सांगते. कारण की आज काल बघायला गेले तर असे भरपूर याचे प्रकाशित झालेले ग्रंथ आहेत श्री गुरुचरित्र ग्रंथाचे, पण तुम्हाला मूळ ग्रंथ सांगते आहे. हा ग्रंथ दिंडोरीवरून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी अत्यंत साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला भाषांतरित करून दिलेला आहे, जेणेकरून ते वाचताना आपल्याला समजेल अशा पद्धतीने आहे, प्रत्येकाला समजेल अशा पद्धतीने आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला सांगते की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कोणी करावं. ज्यांना वाचता लिहिता बोलता येतं, ज्यांना नियम पाळणं शक्य आहे, त्या प्रत्येकाने करावं. मी विधवा आहे करू का, मी प्रेग्नंट आहे करू का, प्रत्येकाने करावं. मी खरं सांगते, ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्यांनी सुद्धा करावं. मी स्वतःचा अनुभव सांगते, मी ज्या वेळेस प्रेग्नंट राहिली होती त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी, म्हणजे लग्न झाल्यावरती त्याच्या दुसऱ्या वर्षी मिस्टरांनी माझ्याकडून श्री गुरुचरित्र ग्रंथाचे कंटिन्यू सांगते मी 3 पारायण केले होते, 3 पारायण केले होते. खरं सांगते त्या, आणि ते असं खूप जणांना वाटतं की खूप वेळ बसावं लागतं, मग त्रास होतो. हा, ज्यांना खरंच म्हणजे खूप म्हणजे प्रयत्न करून खूप मेडिकल कंडिशननी राहिलेला आहे त्यांना काही त्रास असेल तर तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा पारायण करू शकता. याच्यामध्ये ही मुभा सुद्धा आहे, पण ज्यांना शक्य आहे, मी तर बसूनच पारायण केलं होतं. हे पारायण करताना 3 पारायण कंटिन्यू केले होते आणि त्या वर्षभरामध्ये मल्हार सप्तशती ग्रंथाचे 14 पाठ असेल, दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ असेल, नवरात्र, षडरात्र या सगळ्यामध्ये सर्व सेवा माझ्याकडून झाल्या होत्या आणि मी केल्या होत्या प्रेग्नन्सीमध्ये, खरंच सांगते. आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली, काही सुद्धा त्रास नाही झाला, काहीच नाही. आणि कुठले म्हणजे म्हणतात ना की बा म्हणजे सुदृढ असं बाळ जन्माला आलं. आणि ते सुद्धा कधी आलं खरंच सांगते मी, ज्या दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिन होता त्या दिवशीच पहाटे पहाटे माझ्या मुलीचा जन्म झालेला आहे. बघा इतक्या शुभ दिनी माझी मुलगी खरंच सांगते जन्माला आली होती. मी तर खूप म्हणजे देव म्हणजे स्वामींना आभार मानते, दत्त महाराजांचे आभार मानते की सर्व काही गोष्टी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाने सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे. खूप जणांच्या मनामध्ये भीती आहे की ताई महिलांनी हे पारायण करावं की नाही. खूप जण म्हणतात की महिलांनी पारायण करू नये, असं का करावं? खरंच सांगते करा तुम्ही, कारण की मी खरं सांगते ह्याचा जो मूळ प्रकाशित ग्रंथ होता पहिलेचा, त्या ग्रंथामध्ये असे काही शब्द होते की ज्याच्यामुळे त्या शब्दाचा त्या महिलांच्या गर्भावरती परिणाम व्हायचा आणि त्याच्यामुळे ते त्यांना वाचू देत नव्हते त्यावेळेस महिलांना, पुरुषच वाचायचे. पण त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या हे ग्रंथ जो आहे तो थोडासा आपल्याला वेगळा प्रकाशित करून दिला आणि या ग्रंथामध्ये जे काही शब्द आहेत त्याचा आपल्यावरती कुठलाही त्रास होत नाही. उलट एक मनामध्ये आपल्या शरीरामध्ये एक ऊर्जा संचारते, एक आत्मविश्वास निर्माण होतो. जिथे तुमचं मन खचलेलं आहे तिथे तुम्ही एक आत्मविश्वासाने उभे राहता आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी त्रास आहे ते नक्कीच खरं सांगते मी तुमचे सगळे काही दूर होतात. सगळ्यांच्या अक्षरशः अशक्य गोष्टी ही शक्य झाल्या आहेत या ग्रंथाच्या पारायणाने. आणि खरं सांगते परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे वर्षभरामध्ये जर तुम्ही 7 पारायण केले तर त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही, त्या कुटुंबाला, त्या वास्तूला, त्या व्यक्तीला कुठल्याच प्रकारचा दोष लागत नाही. 12 महिन्यात तुम्ही 12 पारायण करा किंवा वर्षभरात 7 पारायण करा, खरंच सांगते अनुभूती येते म्हणजे येतेच. आता तुम्हाला सांगते, तुम्ही ज्यावेळेस केंद्रामध्ये मठामध्ये बघताल, आता दत्त जयंती येईलच त्यावेळेस तुम्ही बघा, फक्त भले तुम्ही पारायणाला बसले नाही आहे सामूहिक पद्धतीने, पण तुम्ही एकदा केंद्रात चक्कर मारा. त्या सप्ताहाच्या काळामध्ये 75% पेक्षा जास्त फक्त महिलाच पारायणाला बसलेले असतात, पुरुष मंडळी नसतात, खूप कमी प्रमाणात असतात. मग ते प्रहर सेवेला, इतर सेवेमध्ये ते सहभाग घेतात, कारण की त्यांना जॉब असतो, सर्व काही गोष्टी असतात. पण महिला इतक्या आतुरतेने या सर्व दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये सहभाग घेतात ना, मी खरंच सांगते. त्यामुळे मनातून हा विषय काढा की महिला गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, ही चुकीची गोष्ट आहे. करू शकतात, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया सर्व काही करू शकतात. उलट त्या ग्रंथातले जे काही म्हणजे शब्द आहे ते सर्व काही आपल्या गर्भावरती योग्य संस्कार आपल्या बाळावर होत असतात, त्याच्यामुळे नक्कीच करा. आता हे पारायण कोणी करावं तुम्हाला सांगितलं आहे. आता हे आपल्याला कसं करायचं आहे त्याबद्दल तुम्हाला सांगते. याच्यात नियम अटी आहेत. सर्वप्रथम सांगते तुम्हाला 7 दिवसाचं पारायण करायचं असतं. आता हा जो ग्रंथ घेतला त्या ग्रंथाच्या पहिल्या पानावर तुम्हाला सर्व नियम अटी सांगितले आहे. सुरुवातीला काय वाचायचं काय नाही सगळं काही सांगितलेलं आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये काही नियम दिले आहेत, काही नियम तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता सर्वप्रथम आता अजून एक सांगेल की खूप जणांच्या मनामध्ये शंका असते, ज्यावेळेस ते सप्ताहाच्या व्यतिरिक्त पारायण करतात त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये शंका असते किंवा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कधी सुरू करावं, कधी समाप्त करावं? कालच मला एक कमेंट होती की त्या ताईंना सप्ताह काळात पारायण करणं शक्य नव्हतं, तर त्यामुळे शनिवारपासून मी पारायण करू का आता उद्याच्या? तर मी परत सांगते, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, वर्षभरामध्ये तुम्ही केव्हाही पारायण करा, पण त्या पारायण सप्ताह काळामध्ये म्हणजे 7 दिवसामध्ये अमावस्यामध्ये येता कामा नये त्या 7 दिवसामध्ये, आणि समाप्ती सुद्धा अमावस्येला होता कामा नये, ही गोष्ट सांभाळायची आहे. मासिक धर्म त्या 7 दिवसात येता कामा नये, ही गोष्ट सांभाळायची आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला ते पारायण करायचं असतं. त्या ताईंनी जर शनिवारी आता येत्या म्हणजे परवा शनिवारी आहे त्यावेळेस जर गुरुचरित्र पारायण सुरू केलं तर पुढच्या आठवड्यातच बुधवार गुरुवार 2 दिवस अमावस्या आहे, म्हणून तुम्ही आता करू शकणार नाही. त्याच्यानंतर अमावस्या झाल्यावर तुम्हाला जर करायची इच्छा असेल तुम्ही करू शकता. दत्त जयंतीपर्यंत केव्हाही करू शकता. सप्ताहात सहभाग गेला तर अतिशय उत्तम. आता जे स्वगृही पारायण करणार आहे त्यांना 10 पटीने पारायणाचा आपल्याला लाभ होतो. पण तुम्ही सामूहिक पद्धतीने जर तुम्ही केंद्रामध्ये मठामध्ये नाव नोंदणी सुरू झालेली आहे, अक्षरशः म्हणजे जागा फुल होत चाललेल्या आहेत. जर आता वेळ असेल तर नक्कीच नाव नोंदणी करा आणि स्वतःच्या त्या योग्य त्या बॅच मध्ये तुम्ही तो नाव नोंदणी करा. बॅच म्हणजे काय, सकाळी 5 ते 7 एक बॅच असते वाचनाची, आणि नंतर भूपाळी आरती झाली की 8:30 म्हणजे 8 ते 10 पर्यंत एक बॅच असते. तुम्हाला ज्या बॅचमध्ये शक्य असेल त्या बॅचमध्ये तुम्ही नाव नोंदणी करा. केंद्रामध्ये मठामध्ये विचारा, आसपास तुम्ही चौकशी करा. नक्कीच तुम्हाला इच्छा जर असेल ना मनापासून पारायण करायची आहे सामूहिक पद्धतीने मठामध्ये बसून केंद्रात बसून, नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. दत्त महाराज स्वतः तुमच्याकडून पारायण करून घेतील. फक्त मनामध्ये इच्छा निर्माण करा. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. त्यामुळे मन ज्यावेळेस मनामध्ये इच्छा झाली यांना पारायण करायचंय तर नक्कीच करायचं, मागे पुढे पाहायचं नाही. फक्त आपला मासिक धर्म पाळा आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला माहिती असेल घरामध्ये एखाद्याची डिलिव्हरी होणार आहे आपल्या सख्या नात्यामध्ये, ते बघून तुम्हाला बघावं लागेल. आता सुतक हे काही सांगून गोष्ट होत नाही, त्यामुळे त्याचं काही मी सांगू शकत नाही, पण नक्कीच नियमांना धरूनच 7 दिवसाचं पारायण करायचं असतं आपल्याला. आता तुम्हाला सांगू इच्छिते, आता इथे दिलेलं आहे आपल्याला पारायण, आता 28 तारखेला पारायणाची सुरुवात होणार आहे आणि 5 डिसेंबरला संपणार आहे. आता नॉर्मली 7 दिवसाचं हे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असतं, पण दत्त जयंतीच्या वेळेस आपलं हे पारायण जे आहे 7 दिवस वाचून होतं. म्हणजे 28 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत हे गुरुचरित्र ग्रंथ पूर्ण आपला वाचून होणार आहे. आपली समाप्ती, वाचनाची समाप्ती जी आहे ती आपली 4 डिसेंबरलाच होणार, पण आपल्याला पोथी त्या दिवशी उचलायची नसते. आपल्याला 5 डिसेंबर पर्यंत सप्ताह झाले म्हणजेच काय, 5 डिसेंबरला सत्य दत्त पूजन असतं केंद्रामध्ये सांगता, आणि घरामध्ये सुद्धा आपल्याला पोथीची जी काही सांगत आहे म्हणजेच आपल्याला पारायणाची समाप्ती जी आहे, उद्यापन आहे, ते आपल्याला 5 डिसेंबरलाच करायचं आहे, 4 डिसेंबरला करायचं नाही. कारण 4 डिसेंबरला दत्त जयंती निमित्त आपल्याला उपवास करायचा असतो. फक्त वाचनाची समाप्ती करायची, उद्यापन 5 डिसेंबरलाच आपल्याला करायचं आहे. आणि इतर वेळेस ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस 7व्या दिवशीच वाचून 7व्या दिवशीच आपण उद्यापन करत असतो. पण दत्त जयंतीच्या वेळेस आपल्याला असं करायचं नसतं, एक दिवस आपला जास्तीचा ऍड होतो याच्यामध्ये. हे झालं. आता 28 नोव्हेंबरला आपलं पारायण सुरू होईल, त्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला काय करायचं, 28 नोव्हेंबरला तुम्ही पारायणाची सुरुवात करणार असाल त्याच्या एक दिवस अगोदर आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. त्या म्हणजेच काय, तर सर्वप्रथम जे केंद्रात बसणार आहेत पारायणासाठी तिथले सेवेकर त्यांच्याकडून सर्व गोष्टी करून घेतात. संकल्प असेल, नारळ असेल, सगळ्या काही गोष्टी विनंतीचा ते सर्व काही करून घेतात. म्हणजे स्वगृही बसणार आहेत त्यांच्यासाठी सांगते मी की त्यांनी एक दिवस म्हणजे 27 नोव्हेंबरला तुम्हाला सकाळी एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती हे घेऊन तुम्हाला दत्तांच्या मठामध्ये, स्वामींचं केंद्र नसेल तर किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला जाऊन तिथे त्यांच्या चरणावर ते नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ठेवायची असते आणि तिथे हात जोडून विनंती करायची असते आणि नाक घासून तिथे त्रिवार मुजरा करायचा असतो, डोकं टेकवायचं असतं की दत्त महाराज किंवा स्वामी महाराज, उद्यापासून मी श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार आहे दत्त जयंतीनिमित्त. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगा, या इच्छेखातर मी हे 7 दिवसाचं पारायणाला सुरुवात करत आहे आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही विना म्हणजे अडचणी, कुठलेही विघ्न न येता माझ्याकडून हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या अशी तिथे विनंती करायची आहे. आणि जी काही इच्छा असेल त्याचा नक्कीच माझी काही फलप्राप्ती ते नक्कीच मला मिळू द्या अशी तिथे विनंती करायची. आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही समजा आता पहाटे पहाटे, आता 28 नोव्हेंबरला तुम्ही पहाटे पहाटे जर वाचणार असाल तर रात्रीच तुम्ही पूजा मांडणी वगैरे करून ठेवा जागेवरती आणि सकाळी फक्त पंचोपचार पूजा वगैरे तुम्ही करू शकता. फुलं वगैरे वाहणं, त्या काल तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे कशी पूजा मांडणी करायची असते. ज्यावेळेस आपण घरी पारायण करतो त्यावेळेस पंचोपचार पूजा, फुलं, नैवेद्य सर्व काही सकाळी करायचं आंघोळ झाल्यावरती. पण मांडणी तुम्ही आदल्या दिवशी रात्री करून ठेवली तरी सुद्धा चालेल, म्हणजे तेवढा वेळ तुमचा वाचेल सकाळी वाचनाच्या आधी. आता सकाळी ज्यावेळेस पहिल्या दिवशी आपण वाचायला सुरुवात करणार आहे त्याच्या अगोदर आपण आंघोळ वगैरे झाली, आता काय करायचं आपल्याला जिथे पारायणाची पूजा मांडणी केली आहे त्याच्या समोरच तुम्हाला काय करायचं, धूप दीप लावून घ्यायचं, तिथे अखंड दिवा धूप लावून घ्यायचं आणि समोर एक ताम्हण घ्यायचं. ताम्हणामध्ये तुम्हाला संकल्प सोडायचा आहे पाण्याचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प म्हणजे तुमचं नाव सांगायचं, नाव गोत्र वगैरे सांगायचं, सर्व काही सांगायची, इच्छा सांगायची. आणि आजपासून मी श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला 7 दिवसाच्या पारायणाला मी सुरुवात करत आहे दत्त जयंतीपर्यंत. तुमची इच्छा सांगा, सर्व सांगा आणि ते पाणी जे आहे ते तुम्ही ताम्हणात सोडा. माझ्याकडून पूर्ण करून घ्या दत्त महाराज, स्वामी महाराज असं बोलायचं आहे. मी करणार आहे असं बोलायचं नाही, माझ्याकडून पूर्ण करून घ्या असं बोलायचं आहे त्या संकल्पामध्ये. ताम्हणात ते पाणी सोडायचं, पुन्हा ते झाडांना टाकून द्यायचं, तुळशी झाड सोडून. हा झाला संकल्प. त्याच्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करायची आहे. आता संकल्प आपण केला म्हटल्यावर 7 दिवसात जे गुरुचरित्र पारायण करण्याचे जे काही नियम आहेत ते आपल्याला पाळावेच लागतात. ह्याच्यामध्ये कुठलीही मुभा नाही. खरं सांगते, जर तुम्हाला खरंच अनुभव पाहिजे असेल, खरंच तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल, दत्त कृपा व्हावी वाटत असेल तर नक्की सांगते, साधे सोपे नियम सांगणार आहेत. कारण की खूप लोकांनी याच्याबद्दल म्हणजे भडीमार केला आहे की बा असं असतं तसं असतं, हे पाळावंच लागतं ते पाळावंच लागतं, असं नाही. तुम्हाला मी खरं सांगते, जे साधे सोपे नियम आहेत ते तर फॉलो करावेच लागतील. कारण की ज्यावेळेस आपण नियमाला धरून एखादं पारायण करतो त्यावेळेस आपण त्या नियमाला बांधील असतो आणि ते व्यवस्थित पारायण आपल्याकडून होतं सुद्धा. त्यावेळेस आपलं मन पवित्र होतं, विचार पवित्र होतात, शुद्ध होतात, एक प्रकारे एक व्यवस्थित चांगली ऊर्जा निर्माण होते आपल्यामध्ये. जर आपण नियम न पाळता एखादं पारायण जर केलं ना तर खरंच सांगते शिस्त नसते, वाचनाचा नियम नसतो, काही सुद्धा नसते, अनुभव सुद्धा येत नाही. म्हणून सांगते आहे. आता यामध्ये तुम्हाला सांगते, पहिल्या दिवशीच तुम्हाला काय करायचं आहे, नियम काय पाळायचा आहे. आता सुरुवातीला अजून एक गोष्ट राहिली जे सुरुवातीला सांगायची की 27 नोव्हेंबरला नारळ वगैरे ठेवलं विनंतीचं की त्यानंतर तुम्हाला 27 नोव्हेंबरला दिवसभरामध्ये तुम्हाला 4 चाणक्या, 4 छोटे छोटे चपातीचे गोल गोल असतात बघा, ते चपातीचे 4 तुम्हाला बनवायचे आहेत चाणक्या. आणि तुम्हाला ते बनवल्यानंतर एक जो आहे तो गाईसाठी आणि 4 कुत्र्यांसाठी तुम्हाला छोटे छोटे गोल चपातीचे तुम्हाला गोल चपाती बनवायचे आहेत, चाणक्या बनवायच्या आपण नैवेद्याला काढतो. त्याच्यावर काही ठेवायचं नाही, फक्त 5 नैवेद्य म्हणजेच काय 4 कुत्र्यांचे आणि एक गाईचं, अशा प्रकारे तुम्हाला ते 5 चाणक्या काढायच्या आहेत. आणि ज्या ठिकाणी कुत्रे येतात, गायी येतात, त्या ठिकाणी तुम्हाला तो नैवेद्य तिथे घेऊन जायचा आहे, तिथे त्यांना खाऊ घालायचा आहे. आता शहरामध्ये असाल, गायी भेटणं शक्य नाही, कुत्रे तरी भेटतील पण गायी भेटणार नाही. अशा वेळेस मोकळ्या जागेत जिथे प्राणी वगैरे येतात तिथे ते नैवेद्य नेऊन ठेवून द्यायचा, तिथे प्रणाम करायचा की त्यांच्या नावाचं मी इथे नैवेद्य ठेवलेला आहे. असं नाही की कुत्र्यांच्या मागे फिरावं लागेल, कुत्रे भेटतील त्यांनी खाल्लंच पाहिजे असं काही नाही आहे. गाय भेटलीच पाहिजे त्यांनी खाल्लंच पाहिजे असं पण काही नाही आहे. त्यांच्या नावाचं हे 4-5 नैवेद्य जे आहे, 5 चाणक्या ते तुम्हाला त्यांच्या नावाने मोकळ्या जागेत नेऊन ठेवायचे आहेत. मग त्यांनी ते कधी येऊन खावं करावं काही करावं, पण त्यांच्या नावाचा नैवेद्य आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. कधी? 27 नोव्हेंबरला दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ठेवू शकता. आणि 28 नोव्हेंबरला सकाळी सुचिरभूत होऊन संकल्प करायचा आणि वाचनाला सुरुवात करायची. आता या वाचनाचं करताना आपल्याला सांगते मी सुरुवातीला, आता जी काल मी सांगायचं विसरले, तर तुमच्या घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस पूजा मांडणी करताल गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची, त्यावेळेस ती तुम्हाला एकतर पूर्व दिशेला करायची आहे, पूर्व दिशेला करायची आहे पूजा मांडणी किंवा उत्तर दिशेला करायची आहे. म्हणजे समजा आता ही आमची पूर्व दिशा आहे, तर या दिशेला पूजा मांडणी करायची या भिंतीला, आणि आपलं तोंड सुद्धा पूर्वेकडे पाहिजे, आपलं तोंड पूर्वेकडे येईल आणि पूजा मांडणी पूर्वेला. जर पूर्वेला जागा नसेल तर उत्तर दिशेला तुम्ही पूजा मांडणी करावी उत्तर दिशेला, आणि तिकडे उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही ते वाचन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ती पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला दत्त आता हे तुम्हाला सांगितलं, वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून तुम्हाला रोज सांगितलं पंचोपचार पूजा करायची आहे, फुल व्हायचं आहे कलशावरती, फोटोवर, नैवेद्य रोज ठेवायचा आहे, पाणी बदलायचं आहे, सर्व काही काल सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला आता वाचन कधी करायचं आहे, सर्वोत्तम काळ मी सांगते वाचनाचा, पहाटे 3 वाजल्यापासून ते आपल्याला म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही वाचन केलं 3 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत सकाळी पहाटे अतिशय उत्तम. ज्या ज्या वेळेस मी घरामध्ये पारायण करते त्यावेळेस फक्त आणि फक्त पहाटेच मी पारायण करते, कारण की त्यावेळेस सर्वकडे शांतता असते, कुठल्या गाड्यांचा आवाज नाही, कुठल्या माणसांचा गोंगाट नाही, कुठले कानावरती कुठले विचार पडत नाही. सर आपण झोपेतून उठतो, सुचिरभूत होतो आणि वाचनाला बसतो. म्हणजेच काय, कुठले आपण कसं असतं, सकाळी उठलं समजा आपण दुपारी वाचणार असो, 6च्या नंतर कधी वाचणार असो, मुलं उठतात, काहीतरी मनामध्ये विचार चालू होतात, न्यूज कानावर पडते, मोबाईल बघतो, विचित्र विचार मनामध्ये चालू होतात, एक प्रकारे मन भरकटायला सुरुवात होऊन जाते. आणि त्याच्यामुळे सांगते आहे, त्यामुळे आपलं वाचनात लक्ष लागत नाही. खूप जण म्हणतात मग जांभळी येणे, काहीतरी चुका घडणे, या सगळं काही घडतात. किंवा दिवसभरामध्ये कचरेवाले आली, कोणी दूधवाला आलं, कोणी शेजारीण आली, कोणी आलं, दार उघडावं लागतं, उठावं लागतं, हे चुका घडतात. म्हणून हे वाचन करताना आपल्याला मध्येच उठायचं नसतं, कोणाशी बोलायचं नसतं, मोबाईलवर सुद्धा बोलायचं नसतं तेवढा वेळ आपल्याला. म्हणून सांगते सर्वात उत्तम काळ पहाटे 3 ते सकाळी 6 या ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही नक्कीच पारायण करा. अनुभूती येते म्हणजे येते. त्यावेळेस फक्त तुम्ही दत्त महाराज, स्वामी महाराज एवढी आणि ती ऊर्जा, ती शक्ती फक्त कार्यान्वित असते आणि खूप छान प्रसन्न वाटतं. खरंच सांगते, त्या शांततेमध्ये ते पारायण करणं आणि मंद त्या दिव्याच्या प्रकाशात पारायण करणं खूप छान वाटतं. तर नक्कीच तुम्हाला सांगते, पारायणाचा जो काळ आहे पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 पर्यंतच तुम्हाला हे पारायण करायचं असतं, वाचन करायचं असतं. आता पहिल्या दिवशी तुम्ही ज्या टायमिंगला पारायण करणार आहात तेच टायमिंग तुम्हाला 7 दिवस फॉलो करायचा असतो. त्याच टायमिंगला तुमचं पारायण झालं पाहिजे, नाहीतर आज एका टायमिंगला उद्या दुसऱ्या टायमिंगला असं नाही. मला रोज एकच टाइम ठरवायचा आहे वाचनाचा. ते झाल्यावर दुपारी 12 ते 12:30 हा टाइम स्किप करायचा. या टायमिंगमध्ये तुम्हाला पारायण करायचं नाही, कुठली नित्यसेवा नाही, कुठलीही सेवा नाही, काहीच नाही. कारण की हा टायमिंग दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे या टायमिंगमध्ये 12 12:30 या टायमिंगमध्ये करायचं नाही. संध्याकाळी सुद्धा वाचन करायचं नाही. 4च्या नंतर तुम्हाला हे पारायण वाचता येणार नाही सप्ताह काळामध्ये आणि इतर वेळेस सुद्धा. म्हणून सांगते आहे तुम्हाला हा नियम फॉलो करायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं आहे खूप वेळेस मी मागच्या व्हिडिओमध्ये की पारायण चालू असताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. ते म्हणजे काय, तुम्हाला गादीवर 7 दिवस झोपायचं नाही, गादीवर बसायचं नाही, हे तुम्हाला नियम पाळायचा आहे. कारण की उलट चांगलं आहे, चटईवर झोपा, खाली घोंगडी असेल घोंगडी टाका, गोदडी टाका, तर त्याच्यावर तुम्ही झोपू शकता, पण गादीवर बसणं झोपणं तुम्हाला 7 दिवस टाळायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये कुठल्याही प्रकारचा मांसाहार होणार नाही. फ्रीज आदल्या दिवशी स्वच्छ करून घ्या. घरामध्ये फ्रीजमध्ये कुठल्या प्रकारची अंडी असेल, कुठल्या प्रकारचा मांसाहार आणलेला असेल ते नसावं घरामध्ये, बिलकुल कटाक्षाने बंद, कडकडीत बंद 7 दिवस पारायण चालू आहे. सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज तुमच्या घरात आलेले असतात, हे पारायण चालू असतं त्यावेळेस. आणि हे सत्य आहे, हा 5वा वेद आहे, हा ग्रंथ म्हणजे अनुभव सिद्ध हा ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये श्री दत्त महाराजांचं खरंच अस्तित्व आहे सूक्ष्म स्वरूपात. म्हणून सांगते आहे, दत्त महाराजांना नॉनव्हेज मांसाहार हे प्रिय नाही, त्याच्यामुळे फ्रीज स्वच्छ करा, घर स्वच्छ करा पूर्णपणे. आणि ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करत आहात त्या दिवसापासून ते समाप्तीपर्यंत रोज आपला उंबरा स्वच्छ करा, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करा, कारण की दत्त महाराजांचं आगमन आपल्या घरात झालेलं असतं, तेवढं घर पूर्ण स्वच्छ पाहिजे. दिवस सकाळ संध्याकाळ रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडा तुम्ही, लादी वगैरे त्यानेच पुसत जा 7 दिवस, बघा किती प्रसन्न वाटतं. आणि घरामध्ये कुठल्याही प्रकारचे पिक्चरची गाणे, गोंगाट, भांडण होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. नाहीतर पहाटे उठून तुम्ही पारायण करत आहात, नियम पाळतायत, सगळं काय करतात आणि पारायण वाचून झालं की याला ओरड, त्याला शिव्या घाल, याला बोल, त्याच्याबद्दल काहीतरी उन दुन बोल, याच्याबद्दल ईर्ष्या बाळग, मनामध्ये सगळे वाईट विचार, असं करायचं नाही. मन सुद्धा शुद्ध पाहिजे, पवित्र पाहिजे. ते वाचन आपण करतोय ते, त्याची सुद्धा तुम्हाला फलप्राप्ती मिळणार नाही वाचनाची, हे सुद्धा तुम्हाला सांगते आहे. त्यामुळे 7 दिवस फक्त आणि फक्त दिवस रात्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, असंच तुम्हाला तिथे साधं सरळ नामस्मरण करायचं. मनात वाईट विचार यायला सुरू झाला की सरळ नामस्मरण सुरू करून द्यायचं आपलं, ते करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये परान्न खायचं नाही आहे. फक्त तुम्हाला आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचं किंवा स्वतःच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, हे तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतर तुम्हाला एक धान्यच तुम्हाला 7 दिवस खायचं आहे. कालच्या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे. गहू तर गहू 7 दिवस म्हणजे चपाती, भाकरी तर भाकरी 7 दिवस, भात तर भात 7 दिवस. द्विदल धान्य खायचे नाही त्याच्यामध्ये आपल्याला. आणि सोबतच त्याच्यामध्ये तुम्ही आता 7 दिवसामध्ये तुम्ही फलहार, दूध, दही, ताक, ज्यूस अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. भाज्या खाताना भाज्या सर्व प्रकारच्या तुम्ही खाऊ शकता, फक्त त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही आहे. सोबतच त्याच्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य असणार आहे, कांदा लसूण मसाला सुद्धा चालणार नाही तुम्हाला त्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला पुरुषांनी श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबराची चप्पल जोड वापरावे असा हा नियम आहे. पण आता हा पाळणं शक्य होईल की नाही मला माहिती नाही खूप जणांना, पण तुम्ही पारायण करताना अशा काही गोष्टी वापरू नका. पुरुषांनी सुद्धा ज्यावेळेस पारायण करतात त्यावेळेस चामड्याचा पट्टा जो असतो आपल्या कमरेला तो सुद्धा काढून आपल्याला वाचन करायचं असतं. नंतर श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागतं आणि ते करावं. खरंच सांगते, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये हा नियम आहे. स्वतःच्या कुटुंबात जर मृत शौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यावं लागतं, हा पण एक नियम आहे. जर तुम्ही 7 दिवस पारायण करत आहात आणि मध्येच तुम्हाला जर समजा सुतक विटाळ पडलं अचानकपणे तर तिथेच पारायण सोडता येत नाही. कोणत्या तरी एका सेवेकऱ्याकडून किंवा कोणत्या तरी जी व्यक्ती म्हणजे इच्छुक आहे ते पारायण वाचण्यासाठी तिला बोलवायचं घरी आणि तिला त्याच टायमिंगला ते पारायण तिच्याकडून पूर्ण करून वाचून घ्यावंच लागतं. तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही, हा पण एक नियम आहे. तुम्हाला 7 दिवसात ते पारायण पूर्ण करावंच लागतं. मग कोणाकडून तुम्ही बोलवून ते पारायण पूर्ण करून घ्या. त्यानंतर श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये विटाळाला सांभाळायचं आहे, शिवता शिवत विटाळ सांभाळायचा आहे. वेळोवेळी तुम्हाला गोमूत्र देखील शिंपडायचं आहे. मी खरं सांगते, 7 दिवस तुम्हाला पारायणमध्ये सोडता येत नाही. केंद्रामध्ये सुद्धा नियम आहे. केंद्रामध्ये तुम्ही पारायणाला बसले हा सामूहिक पद्धतीने, त्यात जर काही तुम्हाला सुतक विटाळमध्येच आलं, तुम्हाला वाचन करणं शक्य झालं नाही एखाद्या सेवेकराला, तर त्या जागेवरती ती जागा रिकामी ठेवली जात नाही. केंद्रामध्ये सुद्धा दुसरा एखादा सेवेकरी तिथे वाचनाला बसवला जातो, पण 7 दिवस ते पारायण पूर्णच करावं लागतं. 2 टाइम नैवेद्य दाखवायचा आहे, तुम्ही जे खाणार आहात तो नैवेद्य दाखवायचा, 2 टाइम आरती झाली पाहिजे, सर्व नियम पाळायचे आहेत. आणि सोबतच रोज रात्री झोपताना श्री विष्णू सहस्रनामाचं वाचन करूनच तुम्हाला ते झोपायचं आहे. हे आहे तुम्हाला सर्व पद्धतीने तुम्हाला हे पारायण खरं सांगते सर्वोत्तम आहे, अतिशय उत्तम आहे. एवढेच याचे नियम आहेत फक्त. अशा पद्धतीने हे गुरुचरित्र ग्रंथ पारायण नक्की करा.
तुम्ही करा, अजून तुमचे शेजारी पाजारी नातेवाईक सगळे कोणी असतील मित्रमंडळी त्यांना सोबत घेऊन करा, कारण की आपण तर करणार आहोतच, पण आपल्यासोबत जर आपण इतरांनाही सांगितली माहिती त्यांना सुद्धा पारायणाला जर आपण बसवलं तर नक्कीच जास्तीत जास्त पटीने तुम्हाला सुद्धा त्याचं पुण्य प्राप्त होईल. तर नक्कीच आपल्यापर्यंत ही माहिती न ठेवता इतरांना सुद्धा शेअर करा माहिती आवडली असेल तर. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजूनही काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचा नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ खरंच मोठा झाला आहे, समजून घ्या, कारण की माहितीच तेवढी आहे आणि प्रत्येकाची खरंच सांगते शंका दूर करणं हीच माझी फक्त इच्छा असते, बस तेवढंच का माझं ते प्रयत्न असतात. तर बघा, तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.